बरोबर आहे. ओपीडी कळतील तुम्हाला, तशीच ओपीडी तुम्हाला सांगतो या संतोष बांगरची सुद्धा आहे. सकाळी सात वाजले, तुम्हाला तरी दहा अकरा वाजत असतील डॉक्टर साहेब, आमची ओपीडी सकाळी सात वाजता तुम्हाला सांगतो कमीत कमी पाच पंचवीस तरी पेशंट त्या ठिकाणी येतात आणि बाकीचे सर्वसामान्यांचे लोकांचे काम तुम्हाला सांगतो की आमच्याकडे घेऊन येतात. निश्चितपणे त्या बजरंगबलीला फक्त एवढंच साकडं घालेल की पुन्हा मला ताकद दे आणि माझ्या संपूर्ण या हिंगोली जिल्ह्यातल्या माझ्या ज्या ज्या कोणावर तुम्हाला सांगतो की संकटाची वेळ येऊ नये आणि जर संकटाची वेळ आली तर निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की त्याला सावरण्याची, त्याला चांगलं करण्याची जबाबदारी हेच या व्यासपीठावरचे संपूर्ण शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की येणारी नगरपालिका आणि जिल्हा परिषद या ठिकाणी आपल्याला लढवायची आहे. या ठिकाणी माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आपल्याला फडकवायचा आहे. मित्रो, मी फक्त आपल्याला एवढंच सांगेन की वरुण पक्षाने जी काही आपल्याला जबाबदारी दिली, जी काही तुम्हाला सांगतो की सूचना दिल्या, या ठिकाणी काल तर मला वाटते की या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी जर युती आपल्याला करता आली तर त्या त्या ठिकाणी युती आपण करा. ज्या ज्या ठिकाणी शक्य नसेल, बसत नसेल, कारण की कार्यकर्त्याला न्याय आपण देऊ शकत नाही. एका एका पार्टीमध्ये, एका एका पक्षामध्ये चार चार पाच पाच या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कार्यकर्ते तिकीट मागत असतात, त्यांच्यावर अन्याय होतो. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण आपल्या पद्धतीनं आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं त्या पद्धतीनं आपल्या शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर सगळ्या जबाबदारी सन्माननीय मुंदडा साहेब आहेत, राजू चापके आहेत, आमचे मच्छिंद्रनाथ आहेत, आमचे जुजुर्डे मामा आहेत, ही जी सगळी प्रभाकर आहे आपल्या शहर, ही जी सगळी टीम आहे या ठिकाणी बसून आपण जे काही डिसिजन घेसाल त्या डिसिजनला हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी मी होकार दिल्याशिवाय राहणार नाही, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. पण ही कार्यकर्त्याची निवडणूक असताना आता आमची निवडणूक संपली, आता आम्ही आमदार झालो, पण माझ्या कार्यकर्त्याची निवडणूक हा संतोष बांगर लोकांसारखा नाही, हा संतोष बांगर दुसऱ्यासारखा नाही. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सगळ्यात संतोष बांगर आमदार झाला म्हणून आता कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणारा नाही. मित्रो, आता खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, जर कष्ट कुणाचे असतील तर ते सन्माननीय संतोष बांगरचे असल्याशिवाय राहणार नाहीत. माझ्या या जिल्हा परिषद नगरपालिकावरती तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीनं आम्ही लोकांचे पाय पकडले, लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो, त्याच पद्धतीनं ठीक नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा उभा राहून तुमच्या सोबत तुम्हाला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी मी शब्द तुम्हाला देतो, ध्यानात ठेवा. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला आता काही सन्माननीय मुंदडा साहेब आपल्याला बोलणार.